Somatane KERRY INDEV लॉजिस्टिकमुळे अनेक किलोमीटरची प्रचंड मोठी वाहतूक कोंडी. कंटेनर फ्रेट स्टेशनचा बेजबाबदारपणा उघड. ट्रेलर भर रस्त्यावर पार्किंग केल्याने वाहतुकीस अडथळे. कोन सोमटणे ते नारपोली पर्यंत अनेक ट्रेलर कंटेनर लॉजिस्टिक गोडाऊन आहे. हा मुख्य रस्ता अनेक गावखेड्यांना व औद्योगिक वसाहतीतील अनेक कंपन्यांकडे जाणारा असून या रस्त्यावर नेहमी वाहतूक कोंडीची समस्या पाहायला मिळते. मागचे कारण म्हणजे सोमटणे गावावरील KERRY INDEV logistic व्यवस्थापनासारखे ट्रान्सपोर्टर, ट्रक वाहन चालक हे जबाबदार असतात. दिनांक 1 मे रोजी या अनुभवाला परत पाहायला मिळाले. रस्त्यावर शेकडो ट्रक रस्त्यावरच अनेक किलोमीटरची वाहतूक कोंडी करून बिंदासपणे उभे असताना दिसले. वाहतूक नियंत्रण कायद्याची पायमल्ली होताना दिसली. असे प्रकार सदैव होत असल्याने वाहतूक नियमाचे उल्लंघन करणारे ते सुरक्षा वाहतूक नियमाचे उल्लंघन होत असतानाही वाहतूक नियंत्रण विभाग मात्र बघायच्या भूमिकेत असतात, हा एक चिंतेचा विषय आहे. यावेळी कुठल्याही प्रकारची पार्किंग व्यवस्था नसल्याने तसेच या ठिकाणी वाहतूक नियंत्रण अधिकारी नसल्याने अशा परिस्थिती निर्माण होतात. यावेळी लॉजिस्टिक कर्मचारी अनिल भोसले यांच्याशी पत्रकार साबीर शेख यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क करून आक्रोश व्यक्त केला व तक्रार सूचना देऊन त्यांना इशाराही दिला. काय बायलॉज बिलॉज आहेत की नाही? का तुम्हाला मनात आलं तसं कराल तुम्ही? 100-150 गाड्या, 200 गाड्या ट्रकवर लावलेल्या आहेत, तिथं रस्ता क्लोज आहेत. काय लॉजिस्टिकचे प्लॅनिंग प्लॅनिंग आहे की नाही तुम्हाला? काय काय हे एक दिवसाचं नाहीये, हे एक दिवसाचं नाही चालू आहे तुमचं जे काय चालू आहे ते. मी बरोबर नेहमी बघत असतो तुमच्याकडं. आत्ताच्या आत्ता इथं यायचं आणि ट्रॅफिक कंट्रोल करायची इकडे येऊन. नाही, यांना पहिले सांगा तुमच्या याला वॉचमॅनला इथून पहिले रस्ता क्लिअर करायला. एक पण ट्रक मला इथे तुमची लॉजिस्टिकची गाडी लागता दिसता कामा नाही साहेब, नाही तर मी काहीतरी आंदोलन छेडीन साहेब. आणि हे दरवेळेचं तुमची नाटकं बंद करा. मला इथं 10 मिनिटात आले पाहिजे तुम्ही, मी इथंच थांबलेलो आहे.